किनारे लगाओ प्रभु जी मेरी, नाव किनारे लगाओ, नाव किनारे लगाओ प्रभु जी मेरे, नाव किनारे लगाओ। बोलिए। गहरी नदिया नाव पुरानी, गहरी नदिया नाव पुरानी, बुडत जहाज तरान प्रभु जी मेरे, नाव किनारे लगाओ, नाव किनारे लगाओ प्रभु जी मेरे, नाव किनारे लगाओ। बोलिए।
नाव किनारे
जरा अलीकड या मला पलीकड न्या पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. जरा अलीकड या मला पलीकड न्या पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा,
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
जरा अलीकड या मला पलीकड न्या पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडे या मला पलीकडे न्या पांडुरंगा,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे.
माझी पाण्यावरी नाव रे, बेगे बेगे धाव माझ्या.
हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज आपल्या आज ऐका ऐका, आपल्या इगतपुरी तालुक्यातल्या या तीन मूर्ती आहेत.
आंबल पाणी आम्हाला.
आपले आरोटे बाबा,
आरोटे अगस्टिन भाऊसाहेब आरोटे,
भाऊसाहेब बाबा आरोटे आगसखिंड, नंतर राजाराम कोकणे साकूरचे पाटील आणि इकडं आमचे गिरीधर भाऊ नाठे टाकेगोटी, असे तिघंजण आहेत.
राजाराम कोकणी साकूर, गिरीधर महाराज.
आणि आज फक्त कितवा दिवस आहे परिक्रमेचा?
11वा.
11वा दिवस आहे. 11 दिवसात नर्मदाबाईंनी यांना इतकी मोठी सद्बुद्धी दिली का आज त्यांनी किती वर्षापासून ते तंबाखू खात असतील त्यांनाही माहीत नाही, पण आज त्यांनी संकल्प केला का आता आजपासून आयुष्यभरात परत तंबाखू खायची नाही. आज तुम्ही तुमच्या स्वतःच्या तोंडाने बोला ना.
स्वतःच्या मनाने हे केलं.
आमची मैया कृपा राहो फक्त अशीच.
हां, बोला ना काय.
आम्हाला मार्गदर्शन,
आठवणी ठेवायची नाही नाही, सुद्धा नको होऊन देऊ.
एक एक जण बोला, एक जण. पहिल्यांदा आरोटे बाबा बोलतील.
आम्हाला मार्गदर्शन केलंय चव्हाण महाराजांनी, विजय महाराज चव्हाण यांनी, चव्हाण आणि दुसरे तानाजी महाराज सहाने यांनी संकल्पना केली होती का यांची तंबाखू सुटव बा. आणि आमची पण इच्छा होती का खरोखर चांगलं आपल्याला सांगायचं ते घ्यायला काय हरकत नाही. आम्ही आज संकल्प केलाय, त्यांनी न सांगता आम्ही ही सोडून देऊ राहिलो.
पुंडलिक वरद्या विठ्ठल. तुम्ही बोला ना, बोला ना काहीतरी पाटील.
आता काय बोलायचं, आमचा सासऱ्यांचा आमच्या आशीर्वाद आहे, गंगा मायाचा आशीर्वाद आहे.
नर्मदे मैयाची हर
हर हर नर्मदे.
हर हर नर्मदे.
गिरधर महाराज आता
आयुष्यात परत परत हिचं नाव नको येऊन देऊ तोंडात.
बस बस, गिरधर महाराज काहीतरी बोला.
आपली तर इच्छा पहिलेपासूनच तुम्हाला तर माहित आहे, करायचं तर पुराच करायचं, अपुरं ठेवायचंच नाही.
बरं. हा, वा वा वा. चला, आजपासून यांनी तंबाखू सोडली.
मागच्या वर्षी आलो ते वर्षी माळ घालून घेतली,
नर्मदा मैयाची तुमच्यावर कृपा झाली.
नर्मदा मैया कोणीतरी आम्हाला
नर्मदे हर.
नर्मदे हर.
मार्गदर्शन करणारा मिळाला, मैयाची कृपा झाली, आमच्यावाली तंबाखू सुटली.
नर्मदे हर.
धन्यवाद.
नर्मदे.
महाराज काय म्हणता?
आता याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही सांगता येणार मला.
हा ना,
मला पूर्ण परिक्रमा पूर्ण केल्याचा जो आनंद तो इथंच झालाय.
हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लखनगिरी बाबांचा हा समाधीचा परिसर आहे.
कार्य फळाशी गेला.
लखनगिरी बाबांचं इथं आश्रम आहे. मागं तुम्हाला हा फलक झेंडा दिसतो इथं. आणि इथं इतक्या पवित्र स्थळावरती यांनी इतका पवित्र संकल्प घेतला आणि हा संकल्प त्यांचा सिद्धीस जावो हीच नर्मदा मैयाच्या चरणी प्रार्थना.
शिल्पांच्या जंगलात
शूलपाणीच्या झाडीच्या या मार्गाने प्रवास करत असताना त्यांना मैयानं सद्बुद्धी दिली. रामकृष्ण हरी. नर्मदे हर.
हर हर नर्मदे.
नर्मदे हर.
लखनगिरी बाबा घोंगसा आश्रम इथून आजचा सकाळचा प्रवास सुरू झालेला आहे. आज परिक्रमेचा 11वा दिवस आहे. अगदी मैयाच्या काठानं वाजता पाहता ते सरदार सरोवर आहे. इथून काठानं हा प्रवास सुरू झालेला आहे. अतिशय बिकट अशी वाट आहे. काल मी तुम्हाला बोललो होतो की सोपी वाट आहे, पण म्हणावी तेवढी सोपी वाट नाही. अतिशय बिकट व्हायला तुम्हाला मिळाले डोंगरामधून वाट आहे. सकाळचे 7:30 वाजलेत तरीसुद्धा पूर्ण अंगातून घाम निघतोय. तुम्हाला पुढं पाहायला मिळेल असा हा चढा आहे. त्या चढ्यातून परिक्रमावासी वाट काढत चाललेले आहेत. कधी त्या ठिकाणी माणूस ठेच लागून खाली पडेल हे सांगता येणार नाही. अतिशय कठीण रस्ता आहे. तुम्हाला पाहायला मिळेल खाली लगेच दरी आहे. पाय कोसळला, पाय घसरला तर खाली जाण्याची शक्यता आहे. असा हा कठीण रस्ता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हे अशा प्रकारचे उंच उंच डोंगर आहेत. खाली अशा प्रकारची दरी आहे आणि छोटीशी अशी पाऊल वाट आहे. या पाऊल वाटेनं हे सर्व नर्मदा परिक्रमावासी वाट काढत काढत मार्गक्रमण करत आहेत. ठिकठिकाणी अशा प्रकारचे चिन्ह लिहिलेले असतात. आणि रात्री लखनगिरी बाबांच्या आश्रमामध्ये मैयाचा हा काठ आहे. लखनगिरी बाबांच्या आश्रमामध्ये रात्रीचा मुक्काम झाला. आणि आज जसं दररोज पहाटेच प्रवासासाठी निघायचो तसं आज मात्र पहाटे न निघता 6 वाजता आंघोळ केली आणि नंतर प्रवासाला सुरुवात केली. कारण अडचणीचा मार्ग आहे, पायवाट आहे, खाली रस्त्यात दिसत नाही आणि म्हणून अशी टेकडी आहे. हे इकडची टेकडी, इथून पायवाट. नर्मदे हर नर्मदे. बघा सकाळी सकाळी इथं या मैया चहाची व्यवस्था करत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. लखनगिरी बाबा घोंगसा इथून भादलकडे जाणारा हा डोंगराचा मार्ग आहे. तिकडनं तुम्हाला दिसेल परिक्रमावासी उतरतायत, इकडनं या बाजूला चढतायत. असे हे मोठे मोठे डोंगर आहेत. या डोंगरातून छोटीशी अशी ही पायवाट आहे. या पायवाटेनं आपल्याला चढायचं आहे. सकाळची वेळ आहे तरीसुद्धा पूर्ण अंगातून घाम निघालेला आहे. अजून नाश्ता झालेला नाही आहे. नर्मदे हर. अशी पायवाट आहे. नर्मदे हर चढून जायचं आहे. जंगलाचा मार्ग आहे, खाली दरी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. थांबून जमत नाही, चालावंच लागतंय, कारण इथे मध्यंतरी कुठं राहण्याची व्यवस्था नाही. गंधाडाचं हे जंगल आहे आणि म्हणून पुढच्या आश्रमापर्यंत तरी निदान चालत गेलं पाहिजे, म्हणून चालावं लागतंय. आता पुढचा आश्रम हा आता आम्ही जिथून निघालो घोंगशाहून लखनगिरी बाबा आश्रम, तिथून 5 किलोमीटर असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याही पुढं पुढचा आश्रम 7 किलोमीटर आहे आणि पुढचा आश्रम 7 किलोमीटर आहे असं माझ्या अंदाजे आज 14 आणि 5 19 किलोमीटर अंदाजे चालावं लागणार आहे. पण मला वाटत नाही आज आपण एवढं 19 किलोमीटरचा प्रवास करू शकू, कारण सारखं उंच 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 असे डोंगर चढावं लागत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर. हर.
नर्मदे हर, नर्मदे हर,
हे आमचे राजाराम पाटील आले. नर्मदे हर.
नर्मदे हर.
असा हा सर्व पहाडी परिसर आहे. शूलपाणीचं जंगल, अतिशय कठीण असा रस्ता आहे. इकडे तुम्हाला दिसतोय हा जो डोंगर दिसतोय इकडचा,
झोपडं दिसतंय का तिकडून पारा?
इकडनं चालत चालत आलेलो आहे. आतापर्यंत अशा कितीतरी टेकड्या चढलो आणि कितीतरी टेकड्या उतरलो. आणि या बाजूला पुन्हा इकडं टेकड्या आहेत.
मी काय म्हणतो, असं झालं ते आपल्या संघ होते ते दिसत नाही.
हे आमचे गिरीधर महाराज. नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर. इकडे बघा, नर्मदे हर बघा.
नर्मदे हर.
ओके, नर्मदे हर.
नर्मदे हर,
हे आमचे तानाजी महाराज आनंद घेत आले आहेत.
नर्मदे
अतिशय निसर्गाचा आनंद घेतात ते. तसं पाहिलं तर त्यांना दमही लागलेला आहे.
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर,
हे आमचे भाऊसाहेब बाबा आरोटे.
नर्मदे हर.
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
पाणीच्या जंगलात आहे आपण आता.
काय ती झाडी, काय तो डोंगर, काय ती पाणी.
खूप मोठा डोंगर चढून आलं.
सगळं कसं एकदम ओके मध्ये.
हा.
फोटो या ग्रुपचा.
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे
खिंडीमध्ये आलो आता.
नर्मदे हर. हे खिंड आहे. इकडचा परिसर, मागचा परिसर अतिशय थंडगार हे हवा आहे. नर्मदे हर. लखनगिरी बाबा आश्रम इथून जवळजवळ 8 किलोमीटर चालत आलोय, 9-10 किलोमीटर चालत आलोय. आणि आता पुढं सेमलेटला जायचं आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
इथून 3 किलोमीटर सेमलेट आहे आता. शूलपाणीची झाडी. नर्मदे हर, नर्मदे हर.
थोडासा 2 दिवसानंतर डांबरी रस्ता लागलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर,
आज आपल्या नर्मदा परिक्रमेचा 13वा दिवस आहे
नर्मदे आहे लागलं बरं का तलाव,
आणि आज आपण
तलाव लागलं.
रात्री कुठं मुक्काम केला आपण?
बडगाव काय आपलं
MP मधलं भादल इथं मुक्काम केला आणि तिथून आता महाराष्ट्रामधलं भादल तिकडं चाललेलो आहे. 7 किलोमीटरमध्ये महाराष्ट्रात प्रवेश होणार आहे. अजून स्नान झालेलं नाही आहे. तिथं स्नानासाठी पुरेसं पाणी नव्हतं आणि अशी पायवाट आहे.
आता लागलं ना.
असा संपूर्ण डोंगराचा भाग आहे. अतिशय खडतर असा हा डोंगराचा प्रवास आहे. म्हणावा तितका सोपा नाही प्रवास. अतिशय खोल दऱ्या आहे त्या बाजूला पाहायला मिळेल तुम्हाला. इकडं आमचे गिरीधर महाराज चाललेत. गिरीधर महाराज, नर्मदे हर. कसा काय प्रवास चाललाय?
एकदम मजेत,
हा ना, बरं वाटतंय का?
एकदम मस्त.
झाडी कशी काय?
झाडीचं बोलायचंच नाही. काय ती झाडी, काय ते डोंगर, काय तो पाणी, सगळं कसं एकदम ओके मध्ये आहे.
ना. इकडं आमचे नर्मदे हर.
नर्मदे हर.
कसं काय वाटतंय?
बस मजेत, आनंद घ्या.
वा वा वा, आनंद घ्या. इकडं बघा कसं आहे. इकडं पहा, मैयाचं दर्शन झालेलं आहे इकडं पुन्हा. नर्मदे हर, नर्मदे हर. डोंगर आहेत, दऱ्या आहेत, खाली खोल दरी आहे.
पुढं पाणी लागलेलच आहे आपल्याला स्नान कराय.
नर्मदे हर, नर्मदे हर, हर.
नर्मदे हर.
आता इकडं पाऊल वाट सुद्धा दिसत नाहीये. असं एकदम डोंगराचा भाग आहे. इथं हा मोठा नदी, नद,
नाही तर म्हणजे अशी दलदलच येते.
त्याच्यात पूर्ण दलदल आहे. चुकून जरी त्याच्यात गेलं. नर्मदे हर.
वापस निघणार सुद्धा नाही त्याच्यातून.
बाजूला एकदम नर्मदे हर,
हा आहे ना रस्ता, हा का पाणी.
अख्खी सुख सुविधा पाहिजे बुवा.
नर्मदे हर.
एका व्हिडिओमध्ये मी बोललो पहिल्यांदा, काय नाही, चांगले रस्ते आहेत, व्यवस्थित आहे, पण पुढं आल्यानंतर कळालं ते तेवढंच परत सुरुवातीलाच होतं तेवढा फक्त भाग.
पण मग आता समजलं.
इकडं अजिबात रस्त्याचा तपासच नाही, रस्ताच नाही, बिलकुल वाट नाही. डोंगरातून आपण काहीतरी थोडे लोक गेले आहेत, इकडं खूप लोक आलेत असंही वाटत नाही काही. पण एक चांगली गोष्ट आहे का ठिकठिकाणी असे बाण केलेले असतात, त्या बाणामुळं आपलं रस्ता सापडतोय, नाहीतर इकडं कोणी माणसंसुद्धा नाही ते विचारायला का कोणत्या बाजूला रस्ता आहे, काय काय नाही. नर्मदे हर हर, नर्मदे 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 नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, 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 हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर नर्मदे हर, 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 हर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर नर्मदे हर, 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 हर नर्मदे हर। वाली तुम हो बोली भाली मैया अमर कंठ वाली, तुम हो बोली भाली, तेरे गुण गाते हैं साधु बजा बजा के ताली, ओ मैया अमर कंठ वाली, तुम हो बोली भाली, मैया अमर कंठ वाली, तुम हो बोली भाली।
अतिशय सुंदर असा निसर्गरम्य असा हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतोय. झरकल नदी आहे ही. झरकल मैया नर्मदा मैयाला जाऊन मिळते. नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळचं वातावरण आहे. सकाळचे 9:30 वाजलेत. आजचा परिक्रमेचा 13वा दिवस आहे. अतिशय आनंदात परिक्रमा सुरू आहे. आणि विशेष म्हणजे शूलपाणीचा जो पगदंडी मार्ग म्हणतात, पाऊलवाट म्हणतात, ती पाऊलवाट आता एकदम थोडीशी शिल्लक राहिलेली आहे. आणि एवढ्या कठीण मार्गातून आपण चालत चालत इकडं आलेलो आहे. आजपासून खप्परमाळ डांबरी रस्त्याला सुरुवात होणार आहे. नर्मदे हर. अतिशय खास अशी वाळू आहे खाली. नर्मदे हर. आता सकाळपासून 6 किलोमीटर चाललो आहे. रात्रीचा मुक्काम होता भादल, मध्य प्रदेश. आणि आता इकडं भादल महाराष्ट्र प्रवेश झालेला आहे. आणि 6 किलोमीटरचा फक्त जो प्रवास होता तो पगदंडी म्हणजे पाऊलवाटीने प्रवास होता. त्याच्यानंतर आत्ता लगेचच झरकल नदीच्या काठाकाठानं आलो. तिथं मैयामध्ये स्नान झालं. पुन्हा मैयाच्या या काठानं येऊन पुन्हा झरकल मैया पार करून या बाजूला यावं लागलं. आणि इकडं आल्यानंतर डांबरी रस्ता सुरू झालेला आहे. आणि तिथंच एक अन्नछत्र गेलं. त्या अन्नछत्रामध्ये चहा पाण्याची व्यवस्था झाली. त्यांनी सांगितलं का जर भादलवरून इथं आलं तर इथंसुद्धा रात्री मुक्कामाची जेवणाची व्यवस्था होऊ शकते. आणि योगायोग बघा, जोपर्यंत शूलपाणीच्या पगदंडी म्हणजे पाऊलवाटेने आमचा प्रवास गेली 3 दिवसापासून चालू होता, त्या 3 दिवसामध्ये वरती आकाशाकडे जर पाहिलं तर सगळं ढगाळ वातावरण होतं. टोपी घालण्याची गरजच नव्हती, मैयाने टोपी घातलेली होती. पण आज वाटेला लागलो आणि इकडं आकाश आपल्याला पाहायला मिळेल का आज ऊन आहे असं वाटतंय. आजपासून ऊन सुरू होणार आहे, पण असू द्या, आजपासून डांबरी रस्ता सुरू झालेला आहे. डांबरी रस्त्याचं आणि पायवाटेचा फरक आहे की पायवाटेने खाली खडे टोचण्याची पायाला भीती वाटत असते, खाली घसरण्याची भीती वाटत असते, ती भीती इकडे वाटत नाही. म्हणजे आपण पूर्णपणे व्यवस्थित आपलं जे लक्ष आहे ते नामचिंतनावरतीच ठेवू शकतोय. पाऊल रस्त्यानं चालत असताना आपलं निम्म लक्ष आपल्या रस्त्याकडे द्यावं लागतंय, पडतो की काय अशी भीती वाटत असते. परंतु मी काही लोकांना विचारलं का इथं जरी इतका खराब रस्ता आहे पण आतापर्यंत कुणीही अजून घसरलेलं नाही आहे. मग याची कृपा आहे की इतका कठीण रस्ता असताना देखील या रस्त्याने आतापर्यंत कोणी अशी दुर्घटना झालेली नाही पाहायला मिळत. ही खऱ्या अर्थाने मैयाची कृपा आहे. आणि एक आश्चर्यजनक गोष्ट म्हणजे या लोकांची जर तुम्ही आर्थिक परिस्थिती पाहिली तर अतिशय दऱ्याखोऱ्यामध्ये राहणारी ही माणसं आहेत ना, त्यांच्याकडे स्वतःच्या उपजीविकेसाठी चांगल्या प्रकारचं साधन पाहायला मिळत काय, तरीसुद्धा मैयाची जे काही परिक्रमावासी आहेत त्यांची सेवा करत असताना अतिशय तन्मनधनाने त्या ठिकाणी सेवा करतात. बघा आता हे घर आहे, बघा आता या घरची परिस्थिती कशी आहे. कौलं आहेत, लाकडं टाकलेले आहेत आणि ते जुन्या काळातले आपल्याला कौलं पाहायला मिळतील. तरीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची सेवा ही सर्व त्या ठिकाणी मंडळी करत असतात. रात्री आम्हाला पाहायला मिळालं तिथं भादलला ते घरातला तो माणूस होता, परिक्रमावासींची अगदी आईवडील जशी मुलाची काळजी घेतात तशा पद्धतीने तो काळजी घेत होता. पुन्हा पुन्हा विचारत होता, सर्वांना जागा मिळाली का, सर्वांना चहा पाणी मिळालं का, सर्वांना जेवण मिळालं का. आणि विशेष रात्री झोपताना सुद्धा 8:30 वाजता चहा आणून दिला, सकाळी 6 वाजता चहा आणून दिला. इतकी काळजी करतात, इतकी सेवा करत असतात. नर्मदा मैया अशा या लोकांना उदंड आरोग्य ऐश्वर्य देवो, हीच नर्मदा मैयाच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खप्परमाळचा टेकडी चढायला सुरुवात झालेली आहे. खालून एवढं चढून आलोय. हे खाली इकडनं रोड दिसतोय, खाली पुढं रस्ता दिसत असेल, पाटी दिसते काहीतरी सफेद तिथं. आणि वरती एवढं चढत चढत जायचं आहे, पण रस्ता डांबरी आहे, ठिकठिकाणी तोडून रस्ता तयार केलेला आहे. ही एवढी दिसते, एवढी टेकडी आहे खप्परमाळाची. नर्मदे हर.